आंघोळ करत नाही का रे? अरे डुकरा, आंघोळ तरी कर.
हात पाय तोंड आलो करा, पवायला जाणार आहे.
बर चल मग, उरक लवकर, उशीर होतोय.
तुम्हाला 5च्या स्पीडवर पळवत नाही तू, बस का?
पाचच्या?
हा.
नको बाबा.
5 बस आता रे. 10 रुपये दे की.
काय कशाला गोड पान खायला?
नाही, मी माहिताला पण जात नाही गोड पान खाणाऱ्याच्या. दे की तेवढंच.
अरे सारखं पानच खात जा.
दे की 10 रुपये दे.
धर.
वा, thank you.
अरे भाड्यासारखा पान कशा पाय खातोया?
हा, तर मित्रांनो, मी रेडी झालेलो आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता ही mamachi porgi. तुम्हाला मगाशीच बघितलं, तुम्ही मगाशीच बघितलं, आणि माझी मोठी बहीण. तर आता आम्ही चाललोय फिरायला अकलूजला, थोडं काय घरगुती सामान घ्यायचं होतं. तर कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉगमध्ये. आणि माझ्या मागं तुम्ही बघू शकता ये चिली पिली येत आहे का? अकलूजला चाललोय, अकलूजला. तुझं तुलाच काळा आहे, तुझं दातच दिसते, तुझ्या दातच दिसते, लय काळा आहे ते. तू उन्हात फिरू नको, काळा पडशील अजून. हे येत असला तर चला का, तुम्हाला इथं पुढं बसवतो. बरं चला मित्रांनो, हे बसा. ए बाबा, तुले जाड आहे बरं का, दमान बस, मी लय हडकुड आहे. हा ना रे, हा ना हो, मित्रांनो, बरोबर की नाही?
अरे हे निघत नाही का? कुठे काढ रे.
काय mamachi porgi आहे, थोडीफार सेवा करावी लागते, तुम्ही बघू शकता.
बादले तिला.
आणि तिला भाजलंय सर्वात महत्वाचं, दाखवू का? हे बघा, बस ए.
नाही काय होत,
आणि वजले टाकू नका, मी लय हडकुड आहे.
नाही पडत तू, चल.
बरं चला मित्रांनो, फिरू आपण मस्त मध्ये.
हे ठीक आहे आपलं.
का माहित कोण आहे, कोण आहे तू?
दही तेवढी टाका जास्त. आमच्या खुडूस गावचा मशहूर गोळावाले, खुडूस गावचा मशहूर गोळेवाला येतो. कधी खुडूस गावाला भेट दिली तर नक्की खुडूस गावामध्ये आपल्या इथेच आहे, काय चौकातच आहे यांचा गोळा. खूप छान आहे, कधी आले तर नक्की खाऊन जावा. चला.
अकलूजमध्ये. तर मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहे अकलूजमध्ये, पण त्यापूर्वी एक थोडंसं घरगुती काम होतं, ते दुकानातलं म्हणजे सामान वगैरे घ्यायचं होतं. काय इलेक्ट्रिक वस्तू ना, इलेक्ट्रिक वस्तू घ्यायच्या वगैरे होत्या. आणि
बघत थांबले.
त्या दोघी आमच्या वाट बघत थांबल्या होत्या, आम्ही कधी येतोय ते. कसं वाटतंय?
गार गार वाटतंय.
चला उतर, आपण गाडी सावलीला लावतो मी.
लग्नाचा मिक्सर घ्या.
चला, माझ्या लग्नाचा मिक्सर घ्यायचा आहे. चला
चला.
इथून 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 उघड की मग.
कुठून आहे का मग?
लेट आहेत आमचे Family वाले. Family सोबत आलं ना लय वैताग येतो.
कुठे मला बघा.
मिक्सर मिक्सर या मॅडमला वॉशिंग मशीन पाहिजे, कारण एवढंच आहे, तिच्या हाताला आहे ना लागले, त्यामुळं तिला वॉशिंग मशीन घ्यायची.
टीव्ही.
दाखव का कुठं लागलं दाखव. हे बघा तुम्ही,
दिले घे की आता.
हे रे रे रे, बहुत बेकार.
किती भारी. ती त्या दिवशी म्हणत होती ग, हलवातल्या पायपा जाऊन
आला मित्रांनो, लय भारी भारी आहे बरं का इथं फ्रीज वगैरे.
पुन्हा आपल्यासारखी.
हा हा पंखा.
पहिले वॉशिंग
मित्रांनो तुम्हाला सांगतो, मी निवांत एका कोपऱ्याला उभा राहिलो. Family सोबत आलं ना लय किचकिच असते. तुम्हाला बघायचंय का? हे बघा कसं त्या बिचाऱ्याला इकडे तिकडे पळवतात बघा. बाय लय डेंजर आहे. मिक्सर घ्यायचा आहे आणि वॉशिंग मशीन घ्यायची आहे. हे बघा त्यांचे नखरे बघा, इकडे तिकडे इकडे तिकडे त्याला फिरवतात.
काय
हे कुठली पसंत पडली का नाही?
नाही अजून बघतोय आम्ही.
अरे एवढं बघायचं. ते सगळ्या इकडचे वॉशिंग मशीन बघून झालं त्यांच्या, तरी त्यांना पसंत पडत नाही. अजून त्या भागात गेल्या ते लोक बघायला. हे बघा, लेड आहे mamachi porgi. तिला तू काय घेऊन देऊ नको, तिच्या नवऱ्याला घेऊन देऊ दे. तुझ्या नवऱ्याला कॉल कर म्हणून वॉशिंग मशीन आवडली का?
नका बाबा.
नवऱ्याचं पैसे लगेच बघितलं का? बघितलं?
चले.
वॉशिंग मशीन तर बघितले मित्रांनो, आता हे लोक मिक्सर घेतात. तुम्हाला काय काम धंदा नाही.
पाणी नाही का तिथे? पाणी पण
तुमच्या मॅडमला काम लागलं.
नाही.
पाणी आहे का हो?
मिक्सर बघा तुम्ही, बजाज. काय पाहिजे सांग आता, बोल.
मिक्सर नवीनवाला.
कुठला कुठला नवीन? इथं बघायचं, इथं लाजायचं लय. ए, माझ्या लग्नाला काय देशील?
तुझ्या लग्नाला काय घेऊ तुला असं वाटतं?
हा, चेन घ्यायची, चेन 2 तोळ्याची.
हो चालेल.
बोल बोल, काय तुझं एकदा सांग.
तुझ्या लग्नाला 2 घोडे देते तुला बसायला, एक तुझ्या बायकोला बसायला,
माझ्या लग्नाला कशाला? नको. मग तुझ्या मम्मीला म्हटलंय मी चेन बनवते का 2 तोळ्याची? मग
2 लाथा देईल ती तुला.
बरोबर की नाही मित्रांनो? मामीकडून घ्यावं लागतंय. एकतर पोरगी दिली नाही मामीने, बरोबर का? एकतर पोरगी दिली नाही मामीने, त्यात 2 तोळ्याची चेन. काय चुकीचं बोललो मी? हा, बरोबर ना? तर मित्रांनो आता मी आईस्क्रीम खायला आलोय.
हे घेऊया दूध कोल्ड ड्रिंक.
लय हावरी हावरी.
कुठे फालुदा?
बघा काय बघायचंय ते. काय बघते तू? काय घेणार आहे?
मी दूध कोल्ड ड्रिंक.
तू काय घेणार आहे?
तू काय घेणार आहे?
तू काय घेणार आहे? तू काय घेणार आहे?
फालुदा. फालुदा. ए सांग ना त्याला.
मी पण फालुदाच घेतो. कसं वाटतंय?
गार गार.
केकेला फेमस करायचे, केकेवर ब्लॉक आहे आजचा. तुझं भारी आहे.
ए छान आहे.
मला दे की थोडं.
कुणी चारले ते सांग ना, कुणी घेतले? गणेशने.
आज मामाच्या पोरीला मी चुना लावला, तुझ्याकडून पार्टी घेतली आम्ही.
मी पार्टी दिली, मला लागले बघ.
बैला झाडे दमादमाने खाकी खूप खूप. तू यातलं दे की थोडं. दे की थोडं. माझं झालंय, दे की थोडं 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 चम्मच.
नाही रे.
हे घ्या घ्या थोडं.
तुझं झालंय, तू आपलं उठून बिल भर आणि जा.
बैला मित्रांनो, बैला कसले घ्या.
आणि घे आणि पी बाबा याच्यात.
बैला बघा. तर मित्रांनो फालुदा पिऊन आमचा झालेला आहे आणि आम्ही बुकिंग वगैरे केलेलं आहे. काय बुकिंग केले आपण?
Washing machine.
Washing machine आणि एक मिक्सर बुकिंग.
Washing machine.
मग वॉशिंग मशीनच बोललोय मी.
Okay.
हा लगेच. आणि या दोघींना बघा लय हावरे आहेत या दोघी, एक माझी बहीण आणि mamachi porgi. तुला हावरी आहे का?
तिला पण दाखव.
तुझं पोट भरतं का नाही की मला एवढं सांग. तू पण लय हावरी आहे. काय बघते? आणि मला बसायला खुर्ची नाही, या दोघी पण बसल्या.
आहे ना, हे काय बाबा याच्या खुर्चीवर बस ना तुला.
कुठं आहे का?
पदगाळ पडलेलं.
आता आम्ही बसलेलो आहे. तुला कसं वाटतंय गाव आमचं?
माझं पण आहे गाव.
नाही तुमचं नाही, तुमचं दिले तुला नातेपुतेला दिले, आता तू नातेपुतेला जायचं.
अकलूज छान आहे.
चांगलं आहे का?
अकलूजचा सोडा खुडूस तर मला खूप आवडतं.
अकलूज नाही आपलं गाव.
हो
नातेपुते पण खूप आवडतं.
बरं, तुम्हाला मी फुकटमध्ये फालुदा वगैरे पाजला, कसं वाटतंय तुम्हाला?
फुकट मी पाजलाय मला लागण्याच्या खुशीमध्ये.
बरं मी पाजलाय तर मी यांना
आता याचं बिल, याचं बिल, याचं बिल माझी मेहुणी देणार आहे.
कशा जायचं?
हा सोडा.
बरं ठीक आहे मित्रांनो, ह्याचं बिल आहे ना माझी बहीण देणार आहे आणि तुम्ही बघू शकता.
हा ह्यांना पण गॅस असतो.
मग गॅस.
व्हेंटिलेटर पण व्हेंटिलेटर आहे.
अरे वा, ए पिऊ नकोय, लय हावरीच आहे,
हमको दे दो भाई साहब.
पिऊ नको आता. हे सोडा याच्यामध्ये वतला जाईल,
फर्स्ट आएगा ये।
मुझे पहले फास्ट क्या.
ते ठसका जातो ना.
पी लवकर.
हावरे पिकी.
खूप छान आहे.
आता एक काळे मीठ टाकतात, त्याने अजून भारी होतं. P P P P P. कसं वाटतंय आता? <coughs> मिरची
भाई ने मिर्ची डाल के हमें जीरा सोडा दिया है. बायको में दिखाओ.
काय म्हणतो सोडा, लय भारी सोडा होता. त्या बाईने काहीतरी मीठ टाकलं, सगळं नाकात गेलं, ते ठसका वगैरे होत होता. याला काय यांना सवय.
खूप छान होतं.
कसं वाटलं तुला?
कधी अकलूज मध्ये आले तर कारखान्याच्या पुढे.
हे बघा, हे अकलूज रोड आणि हे दुकान आहे, छोटासा शॉप आहे.
खूप छान आहे.
भाई मस्त बनाया,
धन्यवाद भैया। और भी अपने पास है, जैसे सोडे में ऑरेंज, मैंगो, जीरा, नींबू।
मतलब ऑल फ्लेवर है क्या?
हाँ, और रबड़ी चुस्की लो तो वो बेस्ट चलता है। गोला भी अपना मसाले वाला है, जैसे उसमें दही वगैरह कुछ भी नहीं डालेंगे तो भी बेस्ट बनेगा गोला, मसाला वाला रहेगा।
अच्छा, इथं तुम्ही हे बघू शकता मित्रांनो तुम्ही,
ये प्रेशर से चलता वाला अपना गैस एसिडिटी वगैरह जो भी रहा है तो ये सब।
हे गॅस आहे, हे गॅस वगैरे तुम्ही बघू शकता. हे अशा पद्धतीने बनवलं जातं, खूपच भारी होतं.
स्ट्रॉंग स्ट्रॉंग आहे.
हा अकलूजचा रोड आहे. ते भारी होतं ना, खरंच लय भारी होतं,
खूप छान.
मस्त बनवलं भाईने. सबस्क्राईब कर देना भाई.
जरूर जरूर भैया, अभी मैं अपने घर निकाल रहा हूँ।
<laughs> चलेगा चलेगा, चल शुक्रिया,
धन्यवाद भैया, आते रहना।
अभी तो जरूर आएंगे.
आऊंगा पक्का.
कौन सा ये वाला ये?
राईट राईट, चल भारी वाटला ना की?
हो मस्त.
माझ्या बहिणीने पैसे दिलेले आहेत, आता माझं एकच काम राहिले, हे डायरेक्ट हे पैसे डायरेक्ट.
कैसा भाई देखो, खाने का और पैसा ही लेगा.
भाइयों में ऐसा ही चलता है, भाई बहन में.
बराबर ना?
अब बहन लोग किधर जाएंगे फिर?
अभी रक्षाबंधन आ रहा है ना, हिसाब बराबर कर लेना.
आता रक्षाबंधन येणार आहे.
नहीं, हम लोग ही देंगे, फिर वो रिटर्न देगा. रिटर्न देगा.
नहीं नहीं,
हाँ चलो भाई, चलो thank you.
शुक्रिया भाई,
थांबा, मला बसू दे ना.
कल डालूंगा ये पोस्ट. हे बघा बैला, तुला येते गाडी चालवता? हा
मला बसता येत नाही म्हणून पहिले बसले. तुझ्या हाताने बसता येत, मला हाताने बसता येत नाही,
बघा असं असतंय. म्हणून आहे ना वजन वगैरे वाढवायचं नाही, लिमिटमध्ये राहायचं, लिमिटमध्ये खायचं, लिमिटमध्ये सगळ्या गोष्टी होईल.
मला हाताने बसता येत नाही म्हणून मी अगोदर बसले.
आता ही बसणार, आता पहिल्यांदा मी बसणार, मग ही बसणार.
चला आता आम्ही भेटू घरी. आता आम्ही भेटू घरी गेल्यावर. चला.
चालेल मित्रांनो, आता आम्ही घरी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, खूप Enjoy केला. भरपूर सामान काय काय खरेदी केलं त्याचा व्हिडिओ काढू शकलो नाही, कारण घाई गडबडीत होतो आम्ही. पडली पडली का?
गब्बर एखादी एक एक जण उतरायला.
उंची वाढव की ग, तुला हजार वेळा सांगितलंय.
कोण
ही काय चप्पल आहे? चप्पल तुझी
दे बाबा
बैला. आणि काय कलिंगड,
कलिंगड दे, टरबूज कलिंगड.
हे बघा आयुष्यभर वजन आहे.
पर्स पण दे रे.
उचलते का ते?
ए बले बरे.
आणि अशा तऱ्हेने आपला ब्लॉग संपतोय. Tata, bye bye, take care.